महामंडळाने पंधरा टक्के भाडे वाढ केल्याने परिवहन मंडळाने भाडेवाढ रद्द करण्याकरिता कळमनुरी येथे शिवसेना हिंगोली जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांच्या नेतृत्वात कळमनुरी बसस्थानक समोर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. शिवसेना हिंगोली जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन करून शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते यांना महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री यांना कळमनुरी उपविभागीय अधिकारी आगार प्रमुख यांच्यामार्फत निवेदन देताना माजी आमदार संतोष टारफे, शिवसेना हिंगोली जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, तालुका प्रमुख सखाराम उबाळे, यावेळी विधानसभा प्रमुख चंद्रकांत देशमुख, उपजिल्हा संघटक सोपान पाटील, युवासेना जिल्हा प्रमुख शिवा शिंदे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख अब्दुल्ला पठाण, दलित आघाडी जिल्हा प्रमुख कैलास खिल्लारे, सभापती मारोतराव खांडेकर, माननीय सभापती नागोराव करंडे, माननीय पंचायत समिती सदस्य मारोतराव गुरुजी करंडे, शहर प्रमुख संतोष सारडा, उपशहर प्रमुख बाळासाहेब गवारे, माननीय नगराध्यक्ष नंदुभाऊ तोष्णीवाल, मार्केट कमिटी संचालक कांता पाटील, राजू पाटील, बबनराव काशीद, प्रदीप मस्के, माननीय नगरसेवक राजू संगेकर, दादाराव डुरे, तालुका सचिव अमोल काळे, कांता पाटील, सर्कल प्रमुख उत्तमराव उगले, गजानन अवसार, बाबूराव सुकळकर, नारायण काशीद, किशन हमदे, माननीय सरपंच नागोराव खुडे, सुधीर सावंत, प्रमोद पाटील, बंडू गायकवाड, शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी होऊन शिवसेना जिल्हा प्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांनी सांगितले की लवकरात लवकर भाडे वाढ रद्द करण्यात यावी, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, कळमनुरी.